बेंगलूरूची किडनॅपिंग आणि ब्रुटल मर्डर केस आहे. गेल्या महिन्यातली केस निश्चित हा 13 वर्षाचा मुलगा होता. त्याची आई एकदा रेंटल कार ॲपवरून कार बोलावते. ड्रायव्हरसोबत ओळख होते. मग तो ड्रायव्हर ओळख वाढवतो आणि त्या लेकराची आई त्याला पार्ट टाईम ड्रायव्हरचा जॉब त्याला समोरून ऑफर करते. एखादा महिना तो जॉबला लागल्यावर सरळ माहिती करून घेतो. नवरा बायको दोन्ही चांगले कमावतात. प्रॉपर्टी पण चांगली आहे. मुलाचे आजोबा हे एक प्रॉपर्टी बघत असतात आणि साहजिक मोठा व्यवहार असतो तेव्हा गाडीत कॉल आणि गप्पा होतात. इथे अनेक लोक चुका करतात. पार्टी मोठी आहे हे तो हेरतो आणि त्याच्या मुलाचा किडनॅपचा प्लॅन आखतो. एके दिवशी संध्याकाळी तो परस्पर मुलाच्या ट्युशनला जातो. तिथून त्याला तुला एक गिफ्ट द्यायचं आहे म्हणून घेऊन जातो आणि त्याला किडनॅप करतो आणि मुलाच्या आईला खंडणीसाठी कॉल करतो. तो मुद्दाम व्हॉट्सअप कॉल करतो, कारण हे कॉल पोलीस ट्रेक करू शकत नाही. अनेकांना हे माहीत नसेल. लोकेशन शोधता येत नाही. मग पैसे मागितले जातात, पण काहीतरी इश्यू तयार होतो. तो गुरुमूर्ती किडनॅपर हा त्या मुलाला मारून टाकतो आणि जिवंत जाळतो आणि बॉडी फेकतो. कोणत्या चुका झाल्या इथे? एकतर असे ट्रिप बुक करून ड्रायव्हर्स आल्यावर लगेच विश्वास ठेवू नये, नंबर एक्सचेंज करू नये. त्या ड्रायव्हरची पोलीस व्हेरिफिकेशन केली नाही. त्याच्यावर 2020मध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल होता हे नंतर कळलं, पण उशीर झाला होता. जर ड्रायव्हर नवीन असेल तर कारमध्ये असल्यावर कधीही कॉलवर किंवा आपापसात आर्थिक व्यवहार, कोणाकडूनही येणारे पैसे, जाणारे पैसे ह्याची कधीही वाच्यता चुकून करू नये. लगेच फिल्डिंग लावली जाते. ज्या दिवशी नवा माणूस कामाला येतो त्याच दिवशी त्याच्या घरी पर्सनली भेट द्या, त्याचे कागदपत्र जमा करा आणि पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या. स्वतः ड्रायव्हरला हद्दीतल्या पोलीस स्टेशनला घेऊन जा आणि पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या. तो टाळाटाळ करत असेल तर समजून जा. अनेक ड्रायव्हर्स क्रिमिनल रेकॉर्डवर असतात, पण लोक कामाला माणूस भेटला म्हणून आनंदात असतात आणि मोठा दुर्लक्ष करतात आणि इथेच त्यांचा घात होतो. ड्रायव्हर नवीन असला तर लगेच आपली लेकरं त्याला सोडायला आणायला देऊ नका. काही दिवस स्वतः जा. परस्पर ड्रायव्हर कुठे नेत असेल ते मुलांना सांगून ठेवा, जायचं नाही म्हणून. गंभीर गुन्हे रेकॉर्ड असलेले ड्रायव्हर हे रिपीट ऑफेंडर्स असतात. ते परत तेच गुन्हे करत असतात. इथे फक्त जे क्रिमिनल्स माइंडसेट ड्रायव्हर आहेत त्यांच्याविषयी लिहिलेलं आहे. जे प्रामाणिक आणि कष्टाळू ड्रायव्हर आहेत त्यांनी हे स्वतःवर घेऊ नये. @Abhijit sir, cyber crime expert.